आजच्या माळीपुरा व हिदायतनगर भागातील कॉर्नर मिटिंगला असंख्य या भागातील सर्व नागरिक या मीटिंगसाठी उपस्थित होते व ताईच्या नेतृत्वावर जे जिजाऊ सावित्रीची लेक, विकास कन्या, रणरागिणी, अजून काय म्हणता येईल, उपाधी देता येईल ताईला. चिखलीमध्ये असा सुसाट विकास सुरू आहे की त्याला थांबता थांबेना. या विकासाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी स्वतः आणि माझ्या सोबत या भागातील असंख्य माझ्या मित्रपरिवार असेल, आमच्या या तीन पिढीचे संबंध असलेले मुस्लिम बांधव असेल, यांनी आज विकासावर विश्वास ठेवून बीजेपी मध्ये प्रवेश केलेला आहे. या भागातून माझे आजोबा संपत गोपाळ भराड ते सुद्धा या भागातून नगरसेवक राहिलेले आहे. आमचा भराड परिवार या भागातील, तसेच दोन हजार सोळा मध्ये माझ्या वहिनी, मोठ्या वहिनी सौ अश्विनी दिनेश भराड यांनी काँग्रेसच्या तिकिटावर त्यांनी उमेदवारी दाखल केली होती व काँग्रेस पक्षातून त्यांनी बंडखोरी केली. त्या बंडखोरीमुळे आमचा थोडक्यानं या प्रभागामध्ये पराभव झाला होता. आम्ही खचून न जाता या विकासाला न्याय देण्याचं, या भागातील जनतेसाठी जे ताईचा विकास सुरू आहे या भागात, यावर्षी मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पंडितदादा देशमुख व या प्रभागातील अ आणि ब चे उमेदवार सौ विलास सौ सुषमा विलास चव्हाण व सौ शकुंतला सुरेश बायकर यांना प्रचंड बहुमताने आपल्याला विजयी करायचं आहे. तिन्ही कमळाचे बटन या ठिकाणी दाबायचे आहे व येणाऱ्या दोन तारखेला जो आपल्याला या उमेदवार आहे, या उमेदवाराला प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे.